Amsterdam हे शहर त्याचा ऐतिहासिक वारसा, संस्कृती आणि निसर्गरम्य अशा कॅनलसाठी फेमस आहे. तर आजच्या या व्लॉगमध्ये आपण Amsterdam शहरची टूर करणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर नमस्कार मंडळी, मी सोनाली आणि तुम्ही बघत आहात Marathmoli European. तर आता आपण आहोत Amsterdam, Amsterdam सिटीमध्ये. तर पहिल्यांदा आपण जाणार आहोत डॅम स्क्वेअरमध्ये. तर इथनं जवळच आहे, आम्ही रूमपासून निघालो आहोत. तर चला आता तुम्ही आजूबाजूचा परिसर बघू शकता, किती छान आहे. सगळीकडं मस्त बिल्डिंग्स आहे, वेगळ्याच बिल्डिंग्स आहे इथे. तर वातावरण तर इतकं खराब आहे इथं, खूप हवा आहे आणि मधनच पाऊस येतोय. तर चला आता आपण इथनं जवळच आहे डॅम स्क्वेअर, आपण जाऊया. तर नेदरलँड Amsterdam हे ट्युलिप्ससाठी खूप फेमस आहे. तर तुम्ही बघू शकता इथे रोडच्या कडेला सुद्धा छान छान असे ट्युलिप्स लावलेले आहेत. हे बघा. तर परत पाऊस सुरू झालेला आहे. छत्री उघड झाक उघड झाक करण्यातच वेळ चालू आहे.
Amsterdam हे त्याच्या हेरिटेज आर्किटेक्चरसाठी खूप फेमस आहे. तर तुम्ही तुम्हाला हे ह्या छान बिल्डिंग्स बघून लक्षात येतच असेल. तर रोडच्या पलीकडे तुम्हाला दिसत असेल ते आहे डॅम स्क्वेअर. पण खूप पाऊस येतोय, त्यामुळे आम्ही एका आडोशाला छत्री घेऊन उभं आहोत. हे ॲम्स्टरडॅमचं वातावरणच असं आहे, तिथं कायम असं पाऊस कंटिन्यू येतच असतो. स्प्रिंगमध्ये तर हे आहेच, ठरलेलं आहे असं वातावरण. तर तुम्ही बघू शकता तिथे जे टुरिस्ट आहे ते सगळे छत्री घेऊन उभे आहेत. आणि हे सिटी सेंटर असल्यामुळे शहराच्या मधोमध जाणारी ट्राम आहे ही. तर इथे बघा, इथे सुरक्षेची किती काळजी असते. लोक रोड क्रॉस करणार, त्यानंतर ही ट्राम पुढे जाणार. मला ही गोष्ट युरोपमधली खूप आवडते.
आत्ता एक मिनिटापूर्वी गारांचा पाऊस पडत होता आणि लगेच इथं पाऊस बंद झाला. तर अशा ऊन पावसाच्या खेळात आम्ही पोहोचलो आहोत डॅम स्क्वेअरला. मागे बघू शकता. तर चला आता आपण तिथे जाऊया.
तर हे आहे डॅम स्क्वेअर. तेराव्या शतकात शहराला पुरापासून रोखण्यासाठी ॲम्स्टेल नदीभोवती हे धरण बांधण्यात आले. तेव्हा तेव्हा हे डॅम स्क्वेअर तयार करण्यात आले. साठच्या दशकात हा चौक डॅम स्क्वेअर म्हणून प्रसिद्ध झाला.
आजकाल हे मुख्य पर्यटन स्थळापैकी एक आहे. त्यात भरपूर लक्झरियस शॉप आहेत आणि इथे व वेगवेगळे कार्निवल्स होतात फेस्टिवलमध्ये आणि उन्हाळ्यात काही लोकल कलाकार आहेत, ते आपली कला इथे सादर करत असतात. तर हे समोर आहे रॉयल पॅलेस आणि हा आहे जगप्रसिद्ध मादाम तुसादे हे वॅक्स म्युझियम आहे. तर त्याच्या खाली भरपूर लक्झरियस शॉप्स आहे, तर तुम्हाला दिसतच असेल. तर चला आता आपण ॲम्स्टरडॅममधलं अजून एक प्रसिद्ध ठिकाण म्हणजे कॅनलला भेट देऊया. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, ॲम्स्टरडॅमचं जे हे कॅनल पद्धत आहे ना, ती सतराव्या शतकात डच लोकांनी बांधली. तर असं आहे की ॲम्स्टरडॅममध्ये शंभर किलोमीटरपेक्षा जास्त कालवे आहेत, म्हणजे कॅनल्स आहेत, जे व्हेनिसपेक्षा सुमारे तेराशे किलोमीटर जास्त आहे. तसंच एकूण एकशे साठ कॅनल्स, तसंच नव्वद बेटं आणि सतराशे पुलं ह्या Amsterdam शहराला लाभलेली आहेत. तर पूर्वी हे बोट्सनीच सगळं व्यापार व्हायचा. तर इथं ॲम्स्टरडॅममध्ये आलो आहे आणि बोट राईड ही झालीच पाहिजे. तर चला आता आपण बोट राईड करायला जाऊया. तर ही आहे ब्ल्यू बोट राईड म्हणून कंपनी आहे, ती आम्ही बुक केली आहे बोट राईडसाठी. तर तुम्ही इथं त्याचं ऑफिस बघू शकता. इथं तुम्ही लगेच तिकीट काढू शकता किंवा ऑनलाईन पण काढू शकता, पर आम्ही ऑनलाईनच बुक केलेलं होतं. सो आता चला आपण एंट्री करूया बोटमध्ये. तर तुम्हाला दिसतच असेल, प्रशस्त अशी बोट आहे. सीटं पण एकदम कम्फर्टेबल आहे बसण्यासाठी. त्याचबरोबर इथं टॉयलेटची पण सुविधा आहे या बोटमध्ये. तर बऱ्याच देशातून इथे लोकं येतात, त्यामुळं प्रत्येकाला जी कम्फर्टेबल लँग्वेज आहे ते असे एकवीस लँग्वेजेस त्यांनी दिलेले आहे. टूर करताना जे गाईड आपल्याला जे माहिती देतात Amsterdam शहराची, तर ते तुम्ही तुमची जी कम्फर्टेबल लँग्वेज आहे ते तुम्ही सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर इथं हिंदी लँग्वेज अवेलेबल आहे फोर्टीन नंबरला. सो मी हिंदी लँग्वेज सिलेक्ट केलेली आहे इंग्लिश न करता, म्हणजे आपल्याला एकदम छान माहिती आपण आपल्या भाषेत ऐकू शकतो जी आपल्याला कम्फर्टेबल असेल. सो आता इथे तुम्ही व्हॉल्यूम पण कमी जास्त ॲडजस्ट करू शकता. तर आता आमची बोट राईड सुरू झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता बोट सुरू झालेली आहे.
तर त्या काळी हे जे घरं आहेत बोटीतूनच त्यांचा सगळा जे सामान आणणं आहे या सगळ्या गोष्टी बोटीतनंच व्हायच्या. सो इथे तुम्ही बघू शकता एकदम कॅनलच्या कॅनलला लागूनच घरे आहेत. तर इथे बिल्डिंग्सवर सामान विंडोमधून जास्त शक्यतो नेल्या जायची. आणि इथं सायकल्स पण बघू शकता, इथं खूप लोक सायकल्स वापरतात. तर चला तुम्ही पण आमच्याबरोबर एन्जॉय करा बोट राईड. पंच्याहत्तर मिनिटाची जवळजवळ ही आपली बोट राईड असणार आहे. तर तुम्ही बघू शकता कॅनलच्या दोन्ही साईडनी खूप छान छान घरं आहेत. तर दुसऱ्या बोटीतले लोकंसुद्धा आपल्याला बाय बाय करत आहे. <laughs> तर तुम्ही बघा आता किती छान छोट्याशा पुलात खालनं ही बोट जाणार. खूप सुंदर दिसतंय, वातावरण पण अगदी छान आहे. सकाळी खूप पाऊस पडत होता, आत्ता थोडंसं ऊन आलं आहे, त्यामुळं खूप फ्रेश वाटत होतं. तर हे बघा इथं डेकोरेट केलेली सायकल. ॲम्स्टरडॅम या शहराला सिटी ऑफ बाईक पण म्हणतात. इथं सायकल्सला बाईक असं संबोधित करतात. तर अशा प्रायव्हेट बोट्स लोक रेंटनी घेतात, छान एन्जॉय करतात लाईफ. तर आता छान असं ऊन होतं, आता लगेच परत पाऊस सुरू झालेला आहे. तुम्हाला मिररमधनं दिसत असेल पाऊस सुरू झालेला आहे परत इकडे. खूप छान असं दृश्य डोळ्यात भरून आम्ही बोट राईड एन्जॉय करत आहोत. तर समोर तुम्हाला मिररमधून एक मोठी बिल्डिंग दिसती ना, ती ॲम्स्टरडॅम बंदराचा आणि शहराचं सगळ्यात सुंदर असं विहंगम दृश्य देणारं ही बिल्डिंग आहे. याच्यावर एक स्विंग आहे म्हणजे झोका. तो युरोपमधील सर्वात उंच असा झोका आहे म्हणजे स्विंग आहे, जो तुम्हाला दहा मीटर उंच इमारतीच्या काठावरून स्विंग करून देतो. तर ह्या साईडला तुम्हाला दिसत आहे हे ॲम्स्टरडॅम सेंट्रल आहे, म्हणजे ट्रेन स्टेशन आहे हे सर्वात मोठं.
तर बोट राईडमध्ये मला सगळ्यात आवडलेली गोष्ट म्हणजे हे हाऊस बोट्स. तर हे हाऊस बोट्स इथं कसे बांधले, तर यामागचा एक इतिहास आहे. दुसऱ्या महायुद्धानंतर खूप महागाई वाढली होती. तर अ, घरात घरं घेऊन राहणं त्यापेक्षा बोटीत राहणं हे खूप स्वस्त झालं होतं लोकांसाठी आणि घरांच्या खूप कम कर कमतरता पण होती त्या काळी. तर अ, सतराव्या आणि अठराव्या दशकात हे हाऊस बोट्स उदयात आल्या. त्यात कॅनलमध्ये सुमारे नव्वद बेटे, सतरा पूल होते. तर ॲम्स्टरडॅममध्ये या अ, जहाजा हाऊसबोटमध्ये राहण्यासाठी लायसन असते, त्याला लीक लीक प्लेट्स म्हणतात. तर ॲम्स्टरडॅममधील या परवानग्याची संख्या मर्यादित आहे आणि त्यांची मागणी जास्त आहे, कारण की खूप छान दिसतं हे. प्रत्येकाला असं वाटतं की आपली हाऊसबोट पाहिजे. त्या ॲम्स्टरडॅम ॲम्स्टरडॅममध्ये सर्व हाऊसबोट्स शहराला प्राव पॉवर ग्रीडशी जोडलेले असतात. त्यांच्याकडे त्यांचा पत्ता आणि घराचा क्रमांकही आहे. ॲम्स्टरडॅममध्ये सुमारे दोन हजार चारशे हाऊसबोट आहेत आणि शहराच्या अ, मध्यभागी परमिट असलेले जवळजवळ सातशे पन्नास हाऊसबोट्स आहेत. तर हे हाऊसबोट समरमध्ये रेंटनी घेतात लोक. जोपर्यंत सुट्ट्या आहेत तोपर्यंत एक दोन महिने मस्त इथं येऊ येऊन राहतात आणि कॅनल्स एन्जॉय करतात. तर आता ही बोट राईड आता आपली संपत आहे. आपण तुम्ही बघू शकता आता अ, शहराच्या जवळ आलेलो आहोत आपण. तर अ, इथं समोर तुम्हाला दिसत असेल ही हिंकेनची अ, बियरची कंपनी आहे. तर इथे बियर खूप फेमस आहे. सो इथं प्रोडक्शन होतं इथे. तर आता आपली बोट राईड फिनिश होत आहे. तर आता खूप भूक लागली आहे, आपण जाऊया जेवायला. तर ॲम्स्टरडॅममध्ये अ, भरपूर सारे असे इंडियन रेस्टॉरंट्स आहे. अ, तर चला आता बघूया.
तर अ, दिवसभर खूप थकलो फिरून फिरून. तर इथे एक अ, मद्रास डायरी म्हणून इंडियन रेस्टॉरंट आहे, खूप खूप छान आहे. ॲम्बिशियन तरी अजून आम्ही ऑर्डर करतोय. तर स्टार्टरला पण हे त्यांनी कॉम्प्लिमेंटरी दिलं आहे, काय पापड आणि चटणी दिलेली आहे. तर आता बघू, आता आम्ही काहीतरी ऑर्डर करतो हे संपल्यावर आणि तुमच्याशी शेअर करतो.
तर आमचं फूड आलेलं आहे, जे साऊथ इंडियनच आम्ही मागवलं. आणि तर आता आम्ही फूड एन्जॉय करतो आणि आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटूया. तर आपण उद्या जाणार आहोत क्युकन ऑफ गार्डनमध्ये, खूप छान असं ट्युलिप फील्ड्स बघायला. तर अ, आपण व्हिडिओ उद्या कंटिन्यू करूया. चलो, बाय बाय.